कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातील प्रसिद्ध वढाव गावाच्या बहिरी देवाची यात्रा सालाबादप्रमाणे यावर्षीही मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या यात्रेसाठी मुंबई, ठाणे, पुणे, कोकणासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे देवकाठ्यांची स्पर्धा आणि छबिना सोबत शेकडो भक्तगण आपल्या अंगावर काटेरी पेरकूट मारून घेतात. यंदा तरुण मंडळीसह ज्येष्ठ मंडळी पेरकुटे मारण्यात मग्न असतात. बहिरी देवाच्या लेपाचा महिमा पाहण्यासाठी दूरवरच्या ग्रामस्थांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. गावाच्या मध्यभागी असणाऱ्या बहिरी देवाच्या मंदिरातून दुपारी बरोबर 12 वाजता देवाचा छबिना निघतो. या छबिनासोबत लोक भंडारा उधळत शेकडो ढोल वादक आणि शेकडो काटेरी पेरकूट मारणारे भक्तगण तसेच पारंपरिक गीत गाणाऱ्या हजारो महिला पुरुष गीत गात वढाव गावातून छबिना मोठे वढाव दीव गावातील नागेश्वर देवाला भेट देऊन गेला. दीव गावात या छबिन्याचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. त्यानंतर बहिरी देवाच्या छबिन्यासोबत दीव गावचे ग्रामदैवत श्री नागेश्वराचे छबिने काढण्यात आले. वाशीमार्गे वढाव गावात प्रवेश केल्यानंतर शिवनेरी मैदानात देवकाठी उभारण्याच्या शर्यती सुरू होत्या. एकास एक सरस उंच देवकाठी स्पर्धा पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली. ही स्पर्धा झाल्यावर राधाकृष्ण मंदिरातून छबिना कांबळेआळी, तळेआळी मार्गे दत्तगुरू मंदिरातून पुन्हा बहिरी देवाच्या मंदिरात आणला गेला. संपूर्ण दिवस रात्र छोटे मोठे पाळणे, आकर्षक दुकाने, खेळणी, मिठाई, फळे, फुले, हॉटेल्स, सरबते आदी दुकाने मोठ्या प्रमाणात शिवनेरी मैदानात आणि परिसरात पाहायला मिळाली.
काही विदेशात असतात ती सुद्धा या यात्रेसाठी खास इकडे येत असतात. खऱ्या अर्थानं जर आपण श्रद्धा अंधश्रद्धेच्या या भावनेत जर अडकतो, आज ज्यांच्या ज्यांच्या पेरकुट मारलेले आहेत, निवडुंग मारलेले आहेत, त्यांचे शरीर जर संध्याकाळी बघायला पण तर आपल्याला जसे होते तसे बघायला मिळतील. म्हणजे याला दैवी चमत्कार नाही तर काय म्हणावं, हा प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. या वढाव गावच्या सर्व यात्रेतील हा खऱ्या अर्थानं जो सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय तो सोहळा आपल्याला इथं पाहायला मिळतोय. या यात्रेची सांगता संध्याकाळी 4 वाजता भल्या मोठ्या अशा देवकाठ्या उभारल्या जातील, ज्या देवकाठ्या कमीत कमी 300-400 फूट उंच असतात, ज्या दोराच्या साहाय्याने उभ्या केल्या जातात. आणि यंदाच्या यात्रेसाठी अंजनी कुमार मित्र मंडळाचं मी विशेष कौतुक करेन इथं की त्यांनी अशा पद्धतीची काठी केलेली आहे की जी काठी संध्याकाळी उभी राहिल्यानंतर सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसणार आहे की हे कसं शक्य आहे.
या गावामध्ये श्री बहिरीदेवाची यात्रा मोठ्या थाटामाटाने पार संपन्न होत आहे. आणि ही यात्रा संपन्न होत असताना या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे हा बहिरीदेवाचा एक सोहळा आहे आणि तो पेरकुटांचा वर्षाव तरुण मुलं व वयोवृद्ध पाठीवर करतात, परंतु रक्त वगैरे येतो, परंतु कधीही कोणत्याही प्रकारचं हॉस्पिटलवाला वगैरे असं कधी प्रकार झालेला नाही नेण्याचा. आणि अतिशय देवावर भावनिक पद्धतीने हा सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. आणि हा सोहळा पार पडत असताना वडावरून लेपा बहिरीच्या मंदिरातून निघतो, तो मोठ्या वडावमध्ये जातो. मोठ्या वडावरून नंतर मग नागेश्वर देवस्थान आहे देव, त्या ठिकाणी देवाची भेट होतो आणि मग वडावच्या स्टँडवर देवकाठ्यांचा मोठा कार्यक्रम असतो आणि तो देवकाठ्यांचा कार्यक्रम सर्वांच्या साक्षीने अतिशय उत्कृष्ट असा पार पडतो. तदनंतर तो बहिरीदेवाचा आमचा छबिना हा वढाव गावामध्ये फिरतो आणि रात्री उशिरा 10 वाजेपर्यंत हा श्रीचा छबिना आपल्या या बहिरीच्या मंदिरामध्ये प्रयाण करतो. जवळजवळ 100हून अधिक वर्षाची परंपरा आहे. म्हणजे हे वडिलोपार्जित मंदिर आहे आणि एक त्या देवावर नितांत लोकांची भावना आहे. बाहेरून रायगड जिल्ह्यामधून अनेक बाहेरून लोक येतात, भाविक भक्त येतात दर्शनासाठी आणि हा खेलीमेलीच्या वातावरणामध्ये यात्रा महोत्सव सर्वांच्या साक्षीने सर्वांच्या मदतीने पार पडतो.